आता बरेच वारकरी संप्रदायातले लोक ज्यांच्या गळ्यात माळी आहेत ते मांस भक्षण करत नाहीत. परंतु मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्याच्या गळ्यात माळी ते मांस भक्षण करत नाहीत, परंतु ज्यांच्या गळ्यात माळी आहेत असे ब्राह्मण सुद्धा बंगालकडले आजही माक्ष मांस भक्षण करतात. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. अशा या चार वर्णापैकी ज्याला आपण मुख्य वर्ण म्हणतो तो ब्राह्मण वर्ग. या ब्राह्मण वर्गामध्ये फार पूर्वी मटण मांस खाण्याची प्रथा होती. थोडक्यामध्ये जो हिंदू धर्म आहे या हिंदू धर्मामध्ये मांस भक्षण करण्याची प्रथा फार पूर्वीपासून होती. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या की हिंदू धर्म, आपण ज्याला सनातन धर्म म्हणतो किंवा वेगवेगळ्या प्रकारे त्याला नाव आहेत, त्या धर्मामध्ये जो अनेक प्रकारचे पंथ आहेत, अनेक प्रकारचे संप्रदाय आहेत. या पंथामध्ये हिंदू धर्मामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो पंथ आहे त्याला वारकरी संप्रदाय म्हणतो. या वारकरी संप्रदायाने हिंदू धर्मामध्ये जी मांस भक्षण करण्याची प्रथा होती, मटण चिकन खाण्याची जी प्रथा होती, ही बंद करण्यामध्ये वारकरी संप्रदायाचा महत्त्वाचा वाटा आहे. तर मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये मटण खाण्याची प्रथा, मांस खाण्याची प्रथा कधीपासून सुरू झाली आणि या प्रथेला वारकरी संप्रदायाने का बंद केलं, या गोष्टीवर आपण आज चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे आणि चालू घडामोडीचे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करत असतो, तर कृपया तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया की मांस भक्षण करण्याची प्रथा कधीपासून सुरू झाली. तर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, ज्या टायमाला मानवजातीची उत्पत्ती झाली त्या टायमाला कोणताही धर्म अस्तित्वात नव्हता. त्या टायमाला फक्त आणि फक्त माणूसच अस्तित्वात होता. तर सुरुवातीच्या काळामध्ये ज्या टायमाला मनुष्याची निर्मिती होत गेली तर त्या टायमाला मनुष्याचा पहिला जो आहार होता सुरुवातीला, तर तो मांस भक्षणच होता. सुरुवातीला ज्या टायमाला आपण आदी मानवाचा काळ पाहतो, आदी मानवाचा जो काळ बघत असताना आपण त्या टायमाला पाहिलं की आपण इतिहासामध्ये वाचतो की माणसाचा सगळ्यात पहिला आहार होता मांस भक्षण. त्या टायमाला कुठली अन्नाची प्रक्रिया नव्हती, कुठली हरित क्रांती झाली नव्हती किंवा अन्नाचा शोध लागला नव्हता. त्या टायमापासून मांस भक्षण करणे हे मानवजातीला महत्त्वाचं मानलं जाऊ लागलं. परंतु जसं जसं माणसाची प्रगती होत गेली तशी तशी माणसांमध्ये धर्म नावाची संकल्पना सुरू झाली. आता हे धर्म नावाची संकल्पना त्यांच्यामध्ये रुजल्यावर आता अनेक प्रकारचे धर्म उदयाला आले. तर माझ्या माहितीनुसार अनेक प्रकारचे धर्म पुरातन आहेत, परंतु सगळ्या धर्मांमध्ये जो सनातन धर्म आहे, बौद्ध धर्म आहे आणि जैन धर्म आहे, या तीन धर्माचा उल्लेख सुरुवातीला सापडतो. आणि नंतर मुस्लिम धर्म, शीख धर्म असे असे धर्माची ते परंपरा वाढत गेली. परंतु सगळ्या धर्मांमध्ये मांस भक्षण करण्याची परंपरा फार पूर्वीपासून नव्हती. पण जो ज्याला आपण सुरुवातीचा धर्म म्हणतो, ज्याला आपण सनातन धर्म म्हणतो, या सनातन धर्मामध्ये मात्र मांस खाण्याची प्रथा होती. तर ती प्रथा सुरुवातीपासूनच होती आणि नंतर मग त्याचे हिंदू धर्मातून काही विभाग पडले गेले, त्याला आपण जैन धर्म म्हणतो, बौद्ध धर्म म्हणतो. आता जैन धर्मामध्ये प्राण्यांची हिंसा करणं पाप मानलं जातं, म्हणून जैन धर्मामध्ये सुद्धा मांस भक्षण करत नाहीत. तर मग कालांतराने जैन धर्माचेच काही विचार आपल्या लोकांनी अनुकरण केले, आपल्या लोकांनी ते बघितले आणि मग कालांतराने हिंदू धर्मामध्ये सुद्धा परिवर्तन व्हायला लागलं. आणि वारकरी संप्रदायातले जे संत होते या संतांनी प्राणी मात्राविषयी प्रेम निर्माण केलं या प्राणीमात्रावर प्रेम करा, त्यांची हत्या करू नका, अशा प्रकारचा मॅसेज त्यांनी दिला आणि तेव्हापासूनच मांस भक्षण करण्याची परंपरा वारकरी संप्रदायाने बंद केली. आता गळ्यामध्ये तुळशीची माळ घालवाय घालायची आणि त्यांनी मांस भक्षण करायचं नाही असा दंडक त्या ठिकाणी जाहीर करण्यात आला. आता बरेच वारकरी संप्रदायातले लोक ज्यांच्या गळ्यात माळी आहेत ते मांस भक्षण करत नाहीत. परंतु मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्याच्या गळ्यात माळी आहेत ते मांस भक्षण करत नाहीत, परंतु ज्यांच्या गळ्यात माळी आहेत असे ब्राह्मण सुद्धा बंगालकडले आजही माक्ष मांस भक्षण करतात. आता तुम्हाला एक खुलासा करून दाखवतो. बंगाल आहे, पश्चिम बंगालमध्ये आज जे ब्राह्मण समाजामध्ये लोक आहेत त्यांच्या गळे गळ्यामध्ये तुळशीच्या माळी आहेत तरीसुद्धा ते मांस भक्षण करत असतात. तर मित्रांनो, काय खायचं काय नाही खायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो, परंतु लक्षात घ्या, वारकरी संप्रदायानेच मांस भक्षणावर पहिला बंदी आणण्यामागे पहिला त्यांचा वाटा होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण.